निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
या गावचे, या देवगड तालुक आपल्या भागातले आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, आता ज्यांचं आगमन होणार बोल, कारण ह्या आमदाराक मालवणी येत नाही, कधी जण बोलू शकत नाही. माझा चॅलेंज आहे, त्यांनी कधीतरी येऊन तुमच्याशी मालवणीत भाषण करून दाखवावा. हे सर्व रवतात मुंबईत आणि मतावर तुमच्या जिंकतात, त्यामुळे पाठवचा, त्यासाठी आपण खऱ्या अर्थाने काम करूचा. आज या येणारे आमचे आदित्य ठाकरे हे खरे ह्या देवगड तालुक्याचे नातू असत, या विसरून चालू नका. या देवगड तालुक्याच्या नातवाचा या देवगडवरती प्रेम आणि उमेदवारावर प्रेम हा, पण समोरच्या उमेदवाराक जे उपमुख्यमंत्री येणार होते त्यांनी एक व्हिडिओ बघितलंय, हवामान खात्याने योग्य सांगितलं नाही. मग आदित्य ठाकरे पण इलेस ना हवामान खात्याचा सरून आज मोठ्यावरून ते येतात, म्हणजे तुझ्या असलेल्या लोकांनी नेत्यांनी तुका कसं टाकून दिला. तर आम्ही परवाच्या विशाल परबच्या व्हिडिओ ऑडिओतून ऐकलं आणि आताच ह्या पण तुझ्या सभेत न इलेला हे आम्ही बघलो. त्यामुळे किती काय तुम्ही केलास तर यावेळी जनता तुमका पाडणारा आणि जनता तुमका याकडे तुमका घरात बसवणारा. आज ह्या देवगडकरांनी खऱ्या अर्थाने आम्ही जुने जुने आम्ही असो, आज बाळासाहेबांची स्मृती दिना, त्या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करतोय की 90 सालामध्ये आपण सर्वजण एकत्र काम केलात, आज त्यांच्याबरोबर फिरत असाल तरी जुनी जाणीव ठेवा आणि असलो माणूस या जिल्ह्यात आणण्यापेक्षा आपण जुने पूर्वी एकमेकाच्या गुन्ह्यागोविंदाने राहत होतो तशी राहण्याची पद्धत करूया, तरच आपल्या खऱ्या अर्थाने तुमकाही न्याय मिळत, नाही तर उद्या झील मोठं होता मग झिलाचे परत झेंडे बांधूचे लागतील, त्या खयच्या पक्षाचे बांधूचे लागतील सांगू शकत नाही. पण अशा पद्धतीचा ह्यो आमदार खऱ्या अर्थाने घरात बसवण्याची गरज आहे. खरोखर काय काय जुने आमचे कार्यकर्ते ते फोन करतात आमका, जिजून तुमचो प्रचार चांगलो चाललो हा, संदेश अगदी गावागावात फिरता आणि संदेश अगदी लोकांपर्यंत पोहोचता, ह्यो असोच चालू ठेवा, आम्ही पण तुमच्या बरोबर, आम्ही पण तुमच्या बरोबर हो, आम्ही पण मशाल दाबणार हो. कारण मी त्यांना सांगितलंय बघ आज 17 तारखेक बाळासाहेबांचा स्मृती दिन.
धन्यवाद आदित्यजी ठाकरे साहेब. या ठिकाणी युवा सेनेचे प्रमुख, शिवसेनेचे नेते सन्माननीय आदित्य.
आता मगाशी सांगितल्याप्रमाणे बाहेरचे बाहेरचे आणल्याने आज इकडे इल्यानंतर मुद्दाम आप्पासाहेब गोगटेंची आठवण होता. आप्पासाहेब गोगटे आपल्या ड्रायव्हर मामांका आणि आपण घेऊन सर्व जिल्हो फिरत होते. बॉडीगार्ड किंवा शिटे मारणारे गाडी नव्हते त्यांच्या पाठी, ते एकटेच फिरत होते, त्यांना कसलीच भीती नव्हती. पण ह्या माणसाक कसली भीती वाटता, कशासाठी वाटता ताच कळत नाही. पण आप्पा गोगटेंका बघा तुम्ही, आज तुम्ही परवा रत्नागिरी टाइम्सचा पेपर वाचा, 38 केसेस त्याच्यावरती होत, जे जाहीर होते ते 38 केसेस इकडच्या आमदारावरती होत. मग त्यात खंडणीची असा अधिकाऱ्यांवरती बांगडो मारल्यान काय झाला त्या मच्छीमारांचा सांगा, अधिकाऱ्यांवरती चिखल मारल्यान काय झालं मुंबईचो हायवे सांगा. म्हणजे अशा प्रकारचे स्टंटबाजी करणे ह्या करणारो त्याच्या असलेल्या केसमध्ये जवळजवळ 30 इकडच्या मुस्लिम बांधवांना आणि सर्वांना मी सांगतोय की त्यांनी या हिंदू आणि मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी जवळजवळ 30 गुन्हे त्याच्या अंगावरती असत. कशासाठी? आज हिंदू मुस्लिम गुन्ह्यागोविंदी राहतात. देवगड तालुक्यात कधीच असो वाद नव्हतो, पण तुम्ही वाद निर्माण करतास आणि आमचे फडणवीसच्या ज्या असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही युवा हिंदू नेते आहात. अरे हिंदू नेते फक्त बाळासाहेब ठाकरे होते आमचे, तुमच्यासारखे हिंदू नेते कोण नव्हते. म्हणूनच बाळासाहेबांना सर्वांनी हिंदू हृदय सम्राट म्हणून सांगितला होता.
आज या असलेल्या आमदारांनी गेल्या वेळी त्याच्या अगोदर हात निशाणीवर मागितल्याने आता कमळवर इले, परत कमळवर इले. आज एवढाच नव्हे तर आज तुम्ही सांगा, असलेल्या या आनंदवाडीचा प्रकल्प बंद झालो, चालू झालो, पण वैभव नायकांनी आपल्या असलेल्या सर्जेकोटचो
हॅलो, या ठिकाणी गिजींचं भाषण चालू राहील.
प्रकल्प जो मात्र पूर्ण केले. आमदाराचो फक्त टक्केवारीशी संबंध, माझा तुंबडी भरली की जनतेची तुंबडी भरल्यासारखी वाटत, जनतेच्या विकासासाठी काय करू शकत नाही. आज आंबा बागायतदार इकडच्या काय केलं नाही हो, किती त्यांचा काय केलं, नुकसान केलं नाही. फक्त मी बोलतो, मी करतो, अमकं करतो, तमकं करतो. आज म्हणून आमका आम्ही सातत्याने सांगतो, राणे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही इथून हद्दपार करूची. बापूस भाजपमध्ये, दुसरं झील चोरलेलं धनुष्यबाण, काळ्या बाजारातलं धनुष्यबाण घेऊन फिरता. 2005 सालात मी उभो होतो शिवसेनेचो, त्यावेळी नारायण सांगितलं होता की मी शिवसेनाचो धनुष्यबाण आणि शिवसेना औषधात ठेवणार नाही. त्याच नारायण निसक्यासारखी चोरलेली धनुष्यबाण आणि काळ्या बाजारातलं धनुष्यबाण घेऊन लोकांकडे घराघरात फिरता. आज तिकडे मालवण आणि कुडाळमध्ये घराघरात फिरता, तरी पण ते वैभव नाईक निवडून येणारा. पण वैभव नायकाशिवाय ते पर्याय नाही हा. कारण ह्यो झील जो असा ते 7:45 नंतर जी काय सभा घेता, ती सभा तुम्ही परवा चिपळूणात ऐकलास, काय बोललो होतो, महिला समोर बसू शकतात काय? असे घाणेरडे शब्द उद्गार काढतास. त्या असलेल्या संदीप सावंतला मारल्यानंतर त्याच्या असलेल्या बायको सांगता बायकोवर बलात्कार करी, असली कार्टी आपल्या जिल्ह्यात होईल, आपल्या ह्यांच्या घरात पटाव्या. म्हणून राणे अरे पैसे हे तुमचेच पैसे आहेत, वाटत ना 1000 1500 2000 हे तुमचेच पैसे आहेत. आणि तुमच्या.
असलेले म्हणतात ना, आम्ही कार्यकर्त्यांका जपतो, हे असे जपतात. त्यांच्या पश्चात त्यांच्या बायकोन त्यांच्या असलेल्या घरातल्यांनी काय वाटलं असत, राणेंसाठी मी अख्ख्या आईने आमच्या जिल्हा माझ्या गोवान काम केलंय, पण 50,000साठी माझ्या गोवाची बॉडी माका दिलेली नाही. ही अशा पद्धतीची वृत्ती आपल्या या ठिकाणी संपवची आहे. त्यामुळे या जिल्ह्यातले आपले असले तुमचे नितेश राणे सर्व त्यामुळे आपण सर्वांनी या निवडणुकीत 20 तारखेक जो असलेला मशाल निशाणीचा बटन दाबून 23 तारखेक कणकवलीत मी तुमका आताच निमंत्रण देतोय की 23 तारखेक कणकवलीत गुलाल उधळण्यासाठी या आणि आपल्या या संदेश पारकरचा विजय करा, एवढाच या ठिकाणी सांगता येईल, थांबताय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जीजी उपरकर साहेब. यानंतर या भगव्याच्या लाटेमध्ये अनेक ग्रामस्थ शिवसेनेच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. पोयरे गावातून सन्माननीय रवींद्र पांडुरंग रुपये, ओमकार संतोष धुरी, सुरेश लक्ष्मण धुरी, रुपेश एकनाथ गाडी, अमित अंकुश रुपये, गोपाळ लव रुपये, प्रमोद सुधाकर रुपये, साहिल रुपये, दीपक रुपये, अमोल रुपये, सुनील धुरी, भाई गाडी, गौरव राणे, उमेश माळकर, सुधाकर गाडी, प्रकाश गाडी हे पोयरे गावातून प्रवेश करतायत. त्यांचं शिवसेना पक्षामध्ये आम्ही स्वागत करतो. कोटकामत्यामधून सुनील शंकर कामतेकर, भगवती संस्थाचे माजी सचिव व सामाजिक कार्यकर्ते सुनील शंकर कामतेकर हे कोटकामते गावातून या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्याचबरोबर प्रशांत कामतेकर, दशावतारी कलाकार प्रशांत कामतेकर हे या ठिकाणी प्रवेश करतायत. चेतन धोपटे, प्रवीण आईर, दीपक परब, अमित परब, रवींद्र परब, नितीन घाडीगावकर हे या ठिकाणी कोटकामते गावातून प्रवेश करतायत. तसेच कुडी गावातील भाजपचे माजी ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय रवींद्र राजाराम सावंत हे या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. भाजपचे माजी सदस्य रवींद्र राजाराम सावंत यांचाही आम्ही या ठिकाणी सामंत रवींद्र राजाराम सावंत यांचाही आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. गोवळ गावातून नुकताच या ठिकाणी ओम गणेश निवासस्थानी प्रवेश केलेले भाजपचे फसून या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करून घेतला त्या ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय माधुरी बोडेकर, गंगाराम फाले, नागेश बोडेकर, सुरेश फाले, किरण बोडेकर, कुणाल बोडेकर, गुरुनाथ बोडेकर, राजश्री फाले, अर्चना फाले, रुक्मिणी बोडेकर, लक्ष्मी बोडेकर, तुकाराम बोडेकर, बाळकृष्ण बोडेकर, आप्पा बोडेकर, सकुबाई बोडेकर यांनी या ठिकाणी प्रवेश करतायत. त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. सर्वांनी या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. यानंतर मिठबावच्या नूतन उपशाखा प्रमुखपदी श्री जितेंद्र जोगल यांची नियुक्ती होते. त्यांना हे नियुक्तीपत्र सन्माननीय संदेशभाई पारकर यांच्या शुभ हस्ते देत आहोत. त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. किंजवडेच्या उपविभाग प्रमुखपदी परेश रुमडे यांची या ठिकाणी नियुक्ती होते. त्यांनी हे आपलं नियुक्तीपत्र घ्यायचं आहे. यानंतर दाभोळ्याच्या उपविभाग प्रमुखपदी विजय आबा कुळकर यांची नियुक्ती होते. त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. विजय आबा कुळकर. यानंतर शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख पदावरती सन्माननीय सौ प्रतीक्षा प्रशांत साटम यांची या ठिकाणी नियुक्ती होते. त्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र सुपूर्द करण्यात येत आहे. सन्माननीय हे या ठिकाणी गोवळ गावातील ग्रामपंचायत सदस्य माधुरी बोडेकर आणि सन्माननीय गंगाराम फाले यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व गोवळमधील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले कार्यकर्ते पुनश्च आपल्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांचा आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
महिला उपजिल्हा प्रमुख पदावरती सौ प्रतीक्षा साटम मॅडम यांची नियुक्ती होते. त्यांचाही या ठिकाणी आम्ही समस्त शिवसैनिकांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. समीर महाजन हे मुनगेमधून या ठिकाणी प्रवेश करतायत आणि दिगंबर महाजन यांनी या ठिकाणी यायचं आहे. सन्माननीय समीर महाजन आणि दिगंबर महाजन. समीर महाजन यांची युवा सेना शाखा प्रमुखपदी नियुक्ती होते. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. हा भव्य प्रवेश पाहून आपण सन्माननीय राजू पुजारे आणि हे सर्व कोणतंही आमिष न दाखवता या ठिकाणी आमच्या परिवारामध्ये सामील होत आहेत, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. हे पाहून असं वाटतंय या ठिकाणी सन्माननीय संदेश भाई आगे बढो. या ठिकाणी वारं फिरलं नाही तर वारं जे फिरवलेलं आहे या जमलेल्या माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, आणि म्हणूनच मशाल पेटणार आणि मशाल धगधगणार. संदेश भाई आगे बढो, संदेश भाई आगे बढो, संदेश भाई आगे बढो.
शिवसेनेचं महाराष्ट्राचं युवा नेतृत्व, आमचे नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचं या देवगड शहरामध्ये.